माय माऊलीची किती मोलाची, रात या बहिणीला चंद्र सूर्याची, पाठीशी राहू दे छाया रे वेड्या बहिणीची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे वेड्या बहिणीची वेडी माया. ओवाळीते भाऊराया रे वेड्या बहिणी.
नमस्कार मित्रांनो, मी परेश कदम तुम्हाला दाखवतो रिअल आणि रॉ konkan. मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहे दिनेश जोईल, जो दोन वर्षापूर्वी माझ्या एका शॉर्ट व्हिडिओमधून व्हायरल झाला होता. अगदी न्यूज चॅनलवाल्यांनी पण अ, त्याची ही व्हिडिओ व्हायरल केली होती. एवढं दखल महाराष्ट्र टाइम्सने घेतली होती. तर तो आज आपल्याबरोबर आहे आणि आज त्यांचा खेळ आपल्या गावामध्ये, म्हणजे मी आता सासरवाडीला आहे माझ्या कुणकेश्वरला, तर अ, तिकडे आलेला आहे आणि योगायोगाने मला भेटला. तर तत्पूर्वी मागे बघा आमच्या, हे बघा नागचाफ्याचं केवढं सुंदर झाड आहे आणि दिनेश सोबत आज आपण आहोत. दिनेश, कसं वाटतंय तुला?
मजेत.
<laughs> आणि काय तुला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
आमच्या प्रेक्षकांना तू काय सांगू इच्छितोस? होळीच्या शुभेच्छा दे त्यांना. आणि <laughs> एक नंबर.
हॅपी होली बाय लोक. आहे गावात माझं नाव, गोकुळ माझं गाव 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 आहे गावात माझं नाव. गोकुळ गावाला जाऊ.
वासुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता. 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 माझ्या गावाला जाऊ गोकुळा फिरून येऊ. राधे माझ्या गावाला जाऊ गोकुळा फिरून येऊ. एका जनार्दनी राधा राधा लागली कृष्णाचा नादा. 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 राधे माझ्या गावाला जाऊ गोकुळा फिरून येऊ. राधे माझ्या गावाला जाऊ गोकुळा फिरून येऊ. मायन माझ्या नवस केलाय नवस गो लग्नाचा. उपवास केलाय उपवास गो नवऱ्याचा. मायन माझ्या उपवास केलाय उपवास गो नवऱ्याचा. हातात भरल्या हिरव्या बांगड्या बांगड्या हातात भरल्या हिरव्या बांगड्या बांगड्या गो लग्नाच्या.
नाचते मी जोरात मोरावानी. टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, नाचते मी जोरात मोरावानी, नाचते मी जोरात मोरावानी. टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, नाचते मी जोरात मोरावानी, नाचते मी जोरात मोरावानी. टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, नाचते मी जोरात मोरावानी, नाचते मी जोरात मोरावानी. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, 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 काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. गोड गोड गोपिका माझ्या मनी, टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, टाळ माझ्या पायात पाय माझे तालात, नाचते मी जोरात मोरावानी, नाचते मी जोरात मोरावानी.
सोडून चढवा कधी बसा नको शेजारा, घर सोडून चढवा बसा नको शेजारा,
घर सोडून चढवा कधी बसा नको शेजारा, घर सोडून चढवा कधी बसा नको शेजारा,
घर सोडून चढवा कधी बसा नको शेजारा, घर सोडून चढवा कधी बसा नको शेजारा.
घर सोडून चेडवा तुम्ही बसा नको शेजाऱ्या, घर सोडून चेडवा तुम्ही बसा नको शेजाऱ्या.
रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा, रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा.
रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा, रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा.
रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा, रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा.
रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा, रडा नको जा चेडवा गोवाच्या घरा.
नंदाचा अलबेला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला.
नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला.
नंदाचा अलबेला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला.
नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला.
गरीबाघरच्या बसून गाणा, गरीबाघरच्या बसून गाणा.
गरीबाघरच्या
गरीबाघरच्या बसून गाणा, गरीबाघरच्या बसून गाणा.
गरीबाघरच्या बसून गाणा, गरीबाघरच्या बसून गाणा.
पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला, पवन मुरलीवाला.
रंगाचा अलबेला, रंगाचा अलबेला, कोण मुरलीवाला, कोण मुरलीवाला. दारादाराची लक्ष्मी आली, आठ वाजली पंचाशी, पाचान पाच लावल्या वाजी,